नमस्कार मित्रांनो, संपूर्ण बारावीच्या इतिहासावर आपण याआधी नऊ लेक्चर कव्हर केलेले आहेत. तर मित्रांनो, दहावं जे लेक्चर आहे मित्रांनो, दहावा टॉपिक आपला शीतयुद्ध आहे चॅप्टर, त्या चॅप्टरवरती होणार आहे. सर्व इम्पॉर्टंट नोट्स आपल्या रेडी आहेत. तर मित्रांनो, याआधी आपण जर हे नऊ चॅप्टरच्या नोट्स आणि इम्पॉर्टन्स पाहिला नसतील व्हिडिओ, तर मित्रांनो व्हिडिओ पाहून घ्या, अतिशय इम्पॉर्टंट्स आहेत. तर तुम्ही चॅप्टर वन पासून सुरुवात करचाल तर मित्रांनो चॅप्टर नऊ दहा तुम्हाला काहीही अवघड वाटणार नाही. सर्व तुम्हाला असं वाटेल की अगोदरच झालेलं आहे, आपण ते फक्त कव्हर कव्हर करत पुढे चाललेलो आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करत चला. तर सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक पहा, सीएटो संघटनेचे मुख्यालय टिंबटिंब येथे होते. तर मित्रांनो, सीएटो संघटनेचे मुख्यालय थायलंड येथे होते. नेक्स्ट पहा, एकोणीसशे शहाऐंशीच्या टिंबटिंब येथील परिषदेतील आफ्रिकेच्या मदतीसाठी आफ्रिका फंड स्थापन करण्यात आला. तर मित्रांनो, हरारे हरारे येथे जी परिस्थिती आपला परिषद झाली होती मित्रांनो, हरारे येथे जी परिषद झाली होती त्या आफ्रिकेच्या मदतीसाठी आफ्रिका फंड स्थापन करण्यात आला. त्यानंतर पहा, ऐतिहासिक ठिकाण, व्यक्ती, घटना या संबंधीची नावे लिहा. तर मित्रांनो, तीस जून एकोणीसशे सत्याहत्तर रोजी या संघटनेचे औपचारिकरित्या विसर्जन झाले. सीएटो करारनुसार मित्रांनो, सीएटो करारनुसार या संघटनेचे मित्रांनो हे झालं, विसर्जन झालं. त्यानंतर पहा, कॉमनवेल्थ गेमची संकल्पना यांनी मांडली. तर रेव्हरंड अस्टली कूपर यांच्या संकल्पनेतून कॉमनवेल्थ गेमची संकल्पना तयार झाली. त्यानंतर पहा, ॲनु अँझून करारात ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड आणि युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका वगळता कोणत्याही राष्ट्राला प्रवेश दिला नाही. तर मित्रांनो, अँझूस करारात ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड आणि युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका यांना वगळता कोणत्याही राष्ट्राला प्रवेश का दिला नाही? तर मित्रांनो, त्यांना ग्रेट ब्रिटनचे व फ्रान्सचे महत्त्व वाढू द्यायचे नव्हते. तर मित्रांनो, या कारणामुळे अँजूस करारात यांना सामील करून घेण्यात आलेले नाही. तर अँजूस करार आपण पुढे संक्षिप्त रूपात पाहणारच आहेत. तर हे एक हे मित्रांनो पाहून घ्या. सार्क समोरील आव्हाने आहेत, काय होते आव्हाने ते पाहून घ्या. सदस्य राष्ट्रामधील आर्थिक विषमता होती, दळणवळणाच्या अपुऱ्या सोयी होत्या, वाढता दहशतवाद होता आणि विभिन्न विभिन्न अशी राज्यपद्धती होती. तर हे सार्क समोरील आव्हान होती. सार्क ही संघटना आहे मित्रांनो. नेक्स्ट पहा, शीतयुद्ध. तर मित्रांनो, दुसऱ्या महायुद्धानंतर भांडवलशाही राष्ट्रे व साम्यवादी राष्ट्रे यांच्यात सत्ता व प्रभावासाठी जो दीर्घकाळ संघर्ष सुरू झाला त्या संघर्षाला शीतयुद्ध असे म्हणतात. त्यानंतर वॉल्टर लिपमन या स्तंभलेखकाने या संघर्षाला सर्वप्रथम कोल्ड वॉर म्हणजे शीतयुद्ध या शब्दप्रयोग वापरला. तर मित्रांनो, हा बऱ्याच वेळा विचारलेला क्वेश्चन आहे. कोल्ड वॉर हा स्तंभ कोणत्या स्तंभलेखाने वापरलेला शब्द आहे? तर वॉल्टर लिपमन याने हा शब्द सर्वप्रथम वापरलेला आहे. दोन राष्ट्र गटात तीव्र शस्त्रास्त्र स्पर्धा सुरू झाली. परस्परांत अविश्वासातून प्र-, प्रत्येक राष्ट्रगट आक्रमक राजनीती करू लागला. अमेरिका व सोव्हिएट रशिया हे या गटाचे नेतृत्व करत होते. त्यानंतर बघा, प्रत्यक्ष युद्धाचा अभाव मात्र युद्धजन्य परिस्थिती निर्माण होणे म्हणजे शीतयुद्ध होय. दुसऱ्या महायुद्धानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव पर्यंत ही शीतयुद्धाची परिस्थिती जगात होती. तर मित्रांनो नेक्स्ट पहा, अलिप्तवाद, अलिप्ततावाद. तर मित्रांनो कोणत्याच गटात सामील न होता स्वतंत्रपणे आपल्या देशाची धोरणे आखणे व स्व-, सर्वांशी मैत्री संबंध ठेवणे याला अलिप्ततावाद असे म्हणतात. तर मित्रांनो भांडवलशाही राष्ट्राचा गट, सौम्यवादी राष्ट्रांचा गट, भांडवलशाही राष्ट्र आणि, अ, साम्यवादी राष्ट्र या दोन दोन्ही राष्ट्रगटांपासून अलिप्त राहून आपले परराष्ट्र धोरण ठरवणे याला अलिप्तवाद गट असे म्हणतात. तर मित्रांनो अलिप्तवादात स्वतःच्या राष्ट्राचा विकास व स्वतःच करणे, स्वतःची धोरणे स्वतःच ठरवून शांततेचा मार्ग स्वीकारणे या धोरणाचा समावेश होतो. तर मित्रांनो अलिप्तवाद ही संकल्पना युद्धापेक्षा शांततेशी, शांततामय सहजीवनाशी अधिक निगडीत होती. नेक्स्ट पहा, सेंटो करार. सेंटो करार विसर्जित का करण्यात आला मित्रांनो? तर मित्रांनो सोव्हिएट रशिया रशियाने हल्ला केल्यास सर्व राष्ट्रांनी प्रतिकार करायचा हे से-, सेंटो रस-, करारातील धोरण होते. परंतु प्रत्यक्षात कोणत्याही राष्ट्राला सुरक्षा पुरवण्याची क्षमता इराण, तुर्कस्तान, इराण व इंग्लंड या कोणाचीच नव्हती. तर मित्रांनो ब्रिटन वगळता अन्य तीन राष्ट्रांच्या आर्थिक व तांत्रिक विकासाकडे लक्ष द्यायला अमेरिकेला वेळ नव्हता. तर मित्रांनो उरलेली तीन कुठला? इराण, तुर्कस्तान आणि, अ, अजून कोणता? इराणच. तर या परिस्थितीमुळे चारही राष्ट्रांमध्ये अंतर्गत असमान समाधान होते. तर इंग्लंड, अ, थोडासा ब-, बरा होता, ब्रिटन एक मित्रांनो, तुर्कस्तान, इराण, इंग्लंड आणि ब्रिटन. तर मित्रांनो करारामध्ये एकमेकांचे हितसंबंध गुंतवून घेण्यापेक्षा आपले आपणच स्वतंत्र धोरण राबवावे या विचारापर्यंत ही राष्ट्रे आली. इराण व पाकिस्तान ही राष्ट्रे ए-, करारातून बाहेर पडली, त्यामुळे सेंटो करार विसर्जित करण्यात आला. तर मित्रांनो सेंटो करार विषय विसर्जित करण्याची कारणे आहेत मित्रांनो, यामध्ये तुम्हाला क्वेश्चन विचारले जातात. नेक्स्ट पहा, सार्क संघटनेला काही प्रमाणात यश मिळाले आहे. सार्क संघटनेमार्फत शेती, बी बियाणे, पशुधन, मत्स्योत्पादन या क्षेत्रात विशेष संशोधन केले गेले. त्यानंतर सार्क देशांतर्गत पर्यटनाला चालना दिली, व्यापार वृद्धीसाठी प्रयत्न केले. त्यानंतर गरिबी, आर्थिक प्रश्न, अंमली पदार्थाचा चोरटा व्यापार इत्यादी समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. अनेक आव्हाने असली तरीही या संघटनेने आतापर्यंत वरील काही क्षेत्रात काही प्रमाणात यश मिळवलेले आहे. तर अ, मित्रांनो पाहून घ्या, अमेरिका व रशिया यांच्यात शीतयुद्ध सुरू कसे झाले, का झाले हे आपण पाहायचं आहे. दुसऱ्या महायुद्धातील प्रचंड हानीमुळे इंग्लंड व फ्रान्स यांचे जागतिक राजकारणातील महत्त्व कमी होऊन ते अमेरिका आणि सोव्हिएट रशियाला प्राप्त झाले. या महायुद्धादरम्यान सोव्हिएट रशियाच्या सैन्याने पूर्व युरोपला व्याप युरोप व्यापला, तर अमेरिकन सैन्याचा परा प्रभाव पश्चिम युरोपवर होता. प्र-, दुसरे महायुद्ध संपल्यावर युरोपचे पूर्व व पश्चिम असे विभाजन झाले. पूर्व युरोपातील राष्ट्रे सोव्हिएट रशियाच्या प्रभावाखाली गेली. या राष्ट्रांनी साम्यवादी विचारसरणीला स्वीकार केला, तर पश्चिम युरोपातील राष्ट्रे अमेरिकेच्या भांडवलशाही व्यवस्थेच्या प्रभावाखाली आली. प्रत्येक गट आपले सामर्थ्य वाढवू लागला, त्यातूनच शीतयुद्धाला सुरुवात झाली.
तर मित्रांनो, भारताने वसाहतवाद विरोधात नेहमीच भूमिका मांडली आहे. तर ती यानंतर कशी मांडली ती पहा. भारताने स्वातंत्र्य मिळण्याआधीपासूनच साम्राज्यवाद विरोधात आवाज उठवलेला आहे, कारण भारत लोकशाही मूल्ये पाळणारा देश आहे. भारताने कोणत्याही लष्करी गटाला बांधून घेतलेले नाही, कारण त्याने अलिप्तवादाचे धोरण स्वीकारलेले आहे. भारत अन्य देशाचा संक्षेप हस्तक्षेप स्वीकारत नाही. त्याचप्रमाणे तो अन्य राष्ट्रांच्या प्रादेशिक अखंडत्वाबद्दल, सार्वभौमत्वाबद्दल आदर बाळगतो. त्याच पद्धतीने विश्वस्त राष्ट्रांच्या ताब्यातील प्रदेशांना लवकर स्वातंत्र्य यावे अशी मागणी भारताने संयुक्त राष्ट्राकडे केली होती. परकीय सत्तांनी वसाहतीमधून निघून जाण्याचा आग्रह भारताने नेहमी धरला आहे. शांततामय सहजीवनावर भारताची श्रद्धा आहे. अशा रीतीने भारत वसाहतवाद विरुद्ध नेहमीच आपली भूमिका मांडत आला आहे. तर मित्रांनो, इम्पॉर्टंट होता हा टॉपिक, शीतयुद्ध हा टॉपिक होता. तर अगोदर नऊ आपण क्लिअर केलेले आहेत. नंतरचा जो टॉपिक आहे मित्रांनो, बदलता भारत भाग एक जो आहे तो अकरावा टॉपिक आहे. तर आपण इन डिटेल आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहणारच आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आणि नोट्स आवडले असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि <clears throat> videos जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.